नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लेगे. पाहूयात बातमी. नांदेड जिल्ह्याचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांना माजलगाव महाविकास आघाडीच्या वतीने विश्रामगृह माजलगाव येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाविकास आघाडीच्या वतीने नारायण होके पाटील, अभय होके पाटील, दत्ताभाऊ कांबळे, कचरूतात्या खळगे, मनोहर डाके, शेख मंजूरभाई व धरपडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पाहूयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास रिपोर्ट.
नांदेडचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचं परवा आकस्मिक असं निधन झालं. 2च महिन्यापूर्वी ते नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस आयचे खासदार म्हणून निवडून आलेले होते. वसंतराव चव्हाण यांची कारकीर्द बघितली तर नायगाव ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलेले, त्यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य म्हणूनही त्यांना 6 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर ते काँग्रेस पक्षा त्यांनी जॉईन केला आणि काँग्रेस पक्षातून विधानसभेचे आमदार म्हणूनही ते निवडून आलेले होते. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे त्यांनी नांदेडमधून अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर देखील नांदेडमध्ये खंबीरपणे उभा राहिले आणि प्रचंड मताने विजयी झाले, परंतु त्यांचं आकस्मिक असं निधन झालं. काँग्रेसच्या वतीने
काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नवनिर्वाचित खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा आकस्मिक मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. खरं तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यात एक मोठा नेता भाजप प्रवेशानंतर त्यांचा विजय आपल्या सर्वांना जास्त काळ टिकवता आला नाही. अशा स्वर्गीय वसंतराव चव्हाणांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
चव्हाण साहेब यांना माजलगाव शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
शिवसेना.
नांदेडचे नवनिर्वाचित खासदार श्री वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं मागच्या 2-3 दिवसापूर्वी निधन झाले. या दुःखद वार्तामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज त्यांना इथे श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं अतिशय अल्प आजाराने निधन झालेलं आहे. खरं तर ही मराठवाड्यासाठी एक शोकांतिका आहे. एक चळवळीतला कार्यकर्ता की ज्या कार्यकर्त्याची आता गरज असताना ते आपणातून निघून गेलेले आहेत. जसं आता सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे. सामाजिक राजकीय चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि आज काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराची, त्यांच्या कार्याची गरज असताना ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. ही अतिशय आपल्या दृष्टीने दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळं मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज माजलगाव मतदारसंघाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आणि मी ज्यांना मुद्दामून मराठवाड्याचे नायक असं संबोधित करेल असे स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं मागच्या 2-3 दिवसात दुर्दैवी निधन झालेलं आहे आणि ते या जगाचा निरोप घेऊन आपल्यातून गेलेले आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी मराठवाड्याला एक या जनतेला नवी दिशा आणि सत्याचा विजय काय असतो हे दाखवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता सहकार्यांनी सांगितल्याप्रमाणे नायगाव ग्रामपंचायत ते नांदेडचे खासदार असा त्यांचा प्रवास हा अतिशय प्रेरणादायी आहे आणि नव कार्यकर्त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा देणारा आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीनं आज आपण माजलगाव विश्रामगृह येथे आदरणीय वसंतरावजी नाईक साहेब, वसंतरावजी चव्हाण साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या कांबळे परिवाराच्या वतीनं आणि भारतीय काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला. चव्हाण साहेबांना आदरांजली व्हायची आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अमर रहे.